Goligat
सुरज चव्हाण.
हे पेट्रोल संपलं वाटतं. उतर उतर, ढकल चल,
उतरा की तुम्ही खाली.
ढकल काना काना ढकल, जायचंय.
हो हो ढकलते ना, माझ्याच माहेराला जायच्या टायमाला पेट्रोल संपतंय तुमचं.
असली गाडी घेऊन दिली ना तुझ्या बापानी.
गाडीचं काय नाहीये, पेट्रोल संपलंय त्यातलं पेट्रोल. ढकलाय लावलंय मला, मी नसते ढकलत आता.
काय तुझ्या बापानी गाडी घेऊन दिली मला,
गाडी हाय चांगली, गाडीत पेट्रोल टाकायची अक्कल आहे का तुम्हाला?
असली बंगाल गाडी घेऊन दिली. मोठी त्याला द्यायची ना तुझ्या बापानी.
होय, बारक्या गाडीतच पेट्रोल टाकणं होय ना, मोठ्यात काय पाणी टाकून पळवायची होती काय?
आलं किती तेल टाकायचं, सारखी खटाला गाडी घेऊन दिली तुझ्या बाप.
गाडी खटारा नाहीये, त्याच्यात पेट्रोल टाकावं लागतंय. पेट्रोल तुम्हाला गिळाय नाही दिल्यावर कसं चालणं होईल? तसं तिला पण पेट्रोल टाकल्याशिवाय ती कशी चालन? उगाच गाडीला नावं ठेवायची नाही तर माझ्या.
असली गाडी दिली तुझ्या बापाने घेऊन.
परत बापाचंच काढलं का? एवढं तरी दिले, अख्ख्या गावात कुणाला दिलं नाही हुंड्यात गाडी बिडी.
काय सांगते तुझ्या ह्याच, तुझ्या बापाचं कौतुक.
कुणा हायचं? हायच आमच्या माहेरची माणसं कौतुकासारखी. काय बाप आहे काय भाऊ आहे, माझ्या भावाच्या मागं अशा चार पुरी हिंडते, चार.
हा, तुझ्या भावाचं कौतुक सांगू नको, 10 मुलं येईन त्यात लेप व्हायचा बघ कधीतरी.
बया काय अवचितवाणी बोलताय त्याला.
खरं तरीच बोलतोय. तुझ्या माग कशी, तुझ्या माग कशी 5 हिंटत, तशी त्याच्या माग 10 हिंटत.
खरं तेच नाही, तुम्ही जळताय म्हणून सांगा की तुमच्या मागं तर कोणी फिरतच नाही. माझ्या मागं पाच हिंडतात वे, कवा बघितली पाच हिंडताना?
हा बघितलंच मी काय.
होय बघितलं, मग आता बोलताय वे पाच हिंडताना बघितलं आणि हे बघितलं.
हा आता बोलतोय वय.
तशी हाय मी चांगली, मग हिंडत असते की हिंडू द्या.
चांगली
चांगली म्हणजे हायच मी चांगली.
जॅकी आणते माझ्या समोर.
काय म्हणते?
जॅकी मोकल नको तसलं ॲटिट्यूड दाखव माझ्या समोर.
माझं मी नाही तुम्हाला ॲटिट्यूड दाखवत, तुमच्यातच आहे बिनकामाचा ॲटिट्यूड.
मग
गाडीत पेट्रोल टाकायची अक्कल नाही, ॲटिट्यूड हे ते काढत बसलाय माझा.
इतकं नटायला तुला काय नटी का?
काय नटी असं ना म्हणजे माहेरला जायचं म्हणजे नटून जायचं नाही वे, माझे नाही वे मित्र बित्र मला बघायला.
अयो कसलं मॉडेल आहे ना.
हायच मग.
जॅक्या नको नाही.
तुम्हाला हाय का कधी कौतुक माझं? आधी गाडी
बायको आहे ना, बायको सारखीच राहा.
मग काय गर्लफ्रेंड सारखी राहते का? गर्लफ्रेंड सारखी राहिले तर परवडायची बी नाही तुम्हाला. बायको सारखी आहे म्हणून तर चालून घेते सगळं.
ए जा चल निघायचं बघ, चल पहिले फुल ते मला नाही फलक पडत, चल.
कुठं जाऊ कुठं जाऊ? कशाला लग्न केलंय?
सीधी बात नो बकवास, Goligat निकलायचं निकल चल.
कुठं निघलो आता इथून? काय डायलॉग मारताय इथं माझ्या उन्हाने सगळा मेकअप गेला आणि तुम्हाला डायलॉगचं पडलंय.
10 लाख म्हणजे सगळ्यात बेकार.
अहो जरा तरी बायकोची काळजी पाहिजे तुम्हाला.
कवर इतके नाट तेत का तुला कोण बघणार नाही आता? नावला यावला मोठा असून दुसरं कोण बघायचंय?
आता तुम्हाला काय माहिती माहेराला मला कोण कोण बघायचंय.
अगं बाय लय नटली.
जाऊ दे आता, तुम्हाला नाही सांगत मी.
जाऊ दे म्हणजे काय,
चला, माझा मेकअप खराब होतोय अहो उन्हाने खरंच.
मग बोलव कोणाला तरी आणि त्याच्या बल जा आणि ही गाडी घेऊन जा.
लावा माझ्या भावाला फोन, जाते माझी मी निघून. मग द्या की फोन सुद्धा दिला नाही घेऊन, फोन बी घेतलाय माझा काढून.
जा. हा फोन बी कुठे गेला काय माहित, बघायला लागल मग.
बरं तू चालाय फोन बिन सगळं ठेवून.
बुक्कीत दात फुले ना
हा राहू दे राहू दे, इथं उन्हात तापवलंय ते बघा आधी, बुक्कीत दात फोडायचं बघताय.
आपल्या माग कितीतरी असे सातला मुली लागले.
होय तर आता काय सांगू, अप्सरच लागायच्या तुमच्या माग.
ए क्वालिटी आता सोडलं ना तुला, 100 मुली आहेत आपल्याला लगेच.
हा हा नाही नाही 100च आणा, मी बी बघते कशी येते, कोणती येते आणि ते पण बघते.
तुला माहिती का आपला पॅटर्न?
का वहिनी, काय झालं?
अहो भाऊजी बघा की गाडीतलं पेट्रोलच संपले, गाडी बंद पडली.
अरे देवा, पेट्रोल संपलं होय.
हा ना, माहेराला निघाले.
काय मग कुठे निघाला होता? अय्यो, माहेराला निघाला होता होय.
होय.
तरीच म्हणलं म्हणजे काय आहे, बाई आहे ना अशी माहेराला निघाली ना तिच्या चेहऱ्यावरचा ग्लोच वेगळा असतो नाही का?
बया
<laughs> आहे ना. मग किती दिवस?
चाललंय विचार महिनाभर राहायचं.
अयो, महिनाभर होय.
हा मग.
अहो काय वहिनी, आता गावात दुष्काळच पडायचं की मग. हा आता तुम्ही कसं गावात होता तर जरा,
ए छग्या बास की आता.
अहो तुम्ही आता गावातून महिनाभर गेल्या म्हणजे गावात दुष्काळच म्हणायचं नाही का? <laughs> आता कसं तुम्ही आता तर गावात जरा हिरवळ होती.
ए लय बोलला काय, डोक्याच्या बाहेर केस गेली हा?
हा काय काय झालं?
डोक्यात जाऊ नको, फटक्यात जाती नेट Bookit Tengul आणेन काय.
अरे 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 हा ना, आपण मी काय तिच्या आईला हे
औ औ औ थांबा की भाऊजी, ठीक आहे ना तुम्ही?
मी ठीक आहे, मी ठीक आहे. अरे अरे ज्याचं करावं भलं तेच ऐकायलं. अरे मी चांगलं वहिनीला विचारत होतो बघ, अरे एवढी देखणी बायको, अरे हो म्हणजे मी म्हणतो एवढी देखणी बायको भरवून तिला अशी उभी केली बघ कशा लाल लाल झाल्यात वहिनी, आहे का नाही?
बास की आता बोलू नको. ए
<laughs> हा ना.
बघा की.
शांत बस.
मग मी तेच मी म्हणत होतो गाडीत पेट्रोल टाकावं. अरे माझी बायको असती ना, माझी बायको ही अशी उन्हात उभी नसती केली.
गुडे हिंडावले असते तुझी बायको.
अरे घोडी नाही, अशी फोर व्हीलर मध्ये बसवली असती आणि नाचतीच ऐपत फोर व्हीलरची, तर अशी टू व्हीलरवर आहे ना तिला अशी ओढणी घेऊन बसवली असती.
आता लय बोलला बास की,
ए लय बोलला म्हणजे काय?
लय बोलला.
ऐक ए, माणसासारखं राहा जरा नीट, कळलं ना तुला?
ही आहे नाही हातात काढून देईन काय.
हा हा
नीट बोलत.
बरं ठीक आहे, नीट बोलतो. तुम्ही तुमच्या आई घाला आपलं झक मारा, मला काय करायचे.
हो
वहिनी म्हणतात ना, ज्याचं करावं भलं तेच आहे घालं. मी जातो माझा बाबा.
बरोबर आहे भाऊजी तुमचं.
निघ चल निघ, पहिली फुल स्वच्छ निकल.
हा नाहीतर परत हा मला मारायचा.
नाही भाऊजी ऐका की, सोडा मला तिथपर्यंत.
ए ए बस लय बोलली.
जाऊ द्या, उन्हात तापले मी काही येत नसते, कंटाळा आलाय मला तुमचा.
वहिनी वहिनी मला माफ करा वहिनी.
वहिनी वहिनी केलं आणि बायको बनवतो
हा चला
नाही अहो भाऊजी सोडा की मला तिथपर्यंत.
स्वतःची.
वहिनी, हो मला लय सोडवशी वाटते हो.
बस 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 लय
नाही पण हे तुमचं नवरा आहे ना, मग उगाच कशाला ते.
तेच कंटाळा आलाय मला असल्या नवऱ्याचा.
मग
आता मी राहत नाही तुमच्या बरोबर, मला जायचंय, मला माहेराला सोडा.
इथं इतकं कौतुक नको सांगू काय.
नाही मला काय करायचं कौतुक बाबा, तुम्ही नवरा बायको तुम्ही बघून घ्या, आपल्या काय बापाचा तोटा होणार आहे.
माझी बायको आहे.
मग जातो माझा मी, सरळ बाजूला.
चल निघ.
हा चल जातो मी.
हो राहू दे तुम्ही बाजूला, तुम्ही काय मला आजचे दिवस सोडायचे नाही, मी भाऊजींबरोबर जाते.
आता लय बोलायला लागली लय भाऊजींच तुझ्या कौतुक
बरं मग येऊ का वहिनी?
नाही अहो भाऊजी थांबा की, सोडा की मला जरा तिथपर्यंत.
आलं बास की का न्यायला आलाय माझी बायको.
हा काय नाही मी चाललोय माझं, नाही मला जायचंच आहे, मी जायला चाललोय. पण मग येऊ का वहिनी मग?
नाही अहो जरा थांबा की.
वहिनी वहिनी करून आता स्वतःची बायको करून न्यायला आला का इथं?
काय पण काय बोलताय अहो.
हे बघ बाबा, लोकांच्या बायकोला मी कशाला म्हणू,
मग कशाला नकल करतो? निघ चल जा ना मग.
हे काय चाललोच आहे की. मग येऊ का वहिनी?
नाही थांबा जरा भाऊजी, सोडाच मला तिथपर्यंत.
ए बास की कशाला असली.
बरं
अहो जाऊ दे की, गाडी कधी चालू व्हायची?
वहिनी कसं आहे माहिती आहे का, आता गाडी चालू केली, त्या गाडीतलं पेट्रोल संपलेलंच आहे, माझ्या गाडीतलं पेट्रोल संपलंय. <laughs> मग येऊ का मग?
नाही थांब जरा.
हा निघ चल निघ.
हा
नाही
मिशा काढल्यात, मिशा असते तर उपटून हातात दिल्या असत्या.
अहो लय झालं तुमचं बोलणं, काय तसं पण मला कंटाळा आलाय तुमच्या बरोबर राहायचा.
मग उपाट
मी चालली.
लायकी तरी आहे का माझ्या समोर लायची?
वहिनी.
आलाय माझ्या बायकोला बोलाय.
ए बाबा तुम्ही भांडत बसा, मी चाललो बाबा. ह्याला काय वहिनी आता मी निघतो बाबा
अहो थांबा थांबा जरा. नाही भाऊजी मला सोडाच तुम्ही आता.
असं म्हणताय, मग चला येतो मग सूरज.
हा सोडा.
हा <laughs> बसलं का वहिनी?
हो चला भाऊजी.
आणि जरा जपून बसा बरं का.
हो हो
हा जरा हात ठेवलाय ना, कसं आहे तगडे आहेत ना, बाकी काय काय.
हो हो ठेव.
ए तू गेली तर गेली उलट, या सुरज चव्हाणला नाही फलत फलत. चल मागून दुसरी येते हो बाजूला. ए छग्या नाही गावात नाचावला ना नागवा करून नावाचा सुरज चव्हाण नाही. लय बेकार लय बेकार. हॅलो
हा बोला की.
कुठे म्हणे?
आहे की गावात.
मी नाही का कोण आहे तू?
बोला की, काय झाले?
तुझी बा ती काय तुझी बहीण आहे का तुझी लायकीची? ते छग्या भले गेली.
मग त्याला काय झालं? काय आजची सवय होय तिची तेव्हा?
तुझ्या माग किती मुलं लागतात तसे तिच्या माग 5 लागलेत खाऊन.
काय बी बोलायचं नाही माझ्या बहिणीला.
काय बी माझी तसली गाडी दिली वय भंगाल, तेल नाही काय नाही, वतून देत जा ना तेल.
त्याला टाका येतं का तुला दाजी?
काय दाजी दाजी म्हणून लावला की Goligat चुना. काय रे?
चुना लावा, पेट्रोल टाकायचा अगोदर त्यात, चुना कशाने लागतोय?
हा कवल पेट्रोल टाकू, पाय दमले की खाऊन माझ.
दमलं तर इथं घरी आणून लाव गाडी आमच्या बाबा दाजी.
चल निघायचं बघ, चल घेऊन जा.
आलो तिथं थांब.
ये चल.
बघतोच आता, लय झालं ह्यांचं बहीण भावाचं, लय कौतुक सांगतो. येतोय का नाही येऊ माने, डोक्याच्या बाहेर केस गेली तर लय बेकार होत माझ्या. अजून कसा याय नाही म्हणे, किती वाट बघायची. या मेवना साहेब, तुमचीच वाट बघत होतो.
काय झालं?
तुझ्या बहिणीची माझ्या समोर लायकी आहे का हो बोलायची?
बहिणीला काय बोलायचं नाही दाजी?
ए नीट बोल. काय काय बहिणीला काय बोलायचं नाही. त्या छग्या बेल गेली की छग्या.
मग ती काय नवीन आहे काय तवा कोणा संगडी बी जाती तीन.
असली बहीण असती का?
असली बहीण असती का माझी?
असली असती का बहीण?
तसलीच आहे आमची बहीण, काय नवीन पिऊन आहे मग तुला नीट लक्ष ठेवू येत नाही का?
हा कोणा बरं बी जाई ना लक्ष म्हणजे.
लका दाजी आहे म्हणून का चढतो का तू आमच्यावर?
ए तिला लावलाय बैल, तुला गोट्या लावून काय
अरे गोडा लावाय पैसा आहेत का तुझ्याकडे? गाडीत टाकाय पैसा आहे का तुझ्या?
बघ लय. आणि
लय हानीन, नीट राहा बाबा.
नीटला म्हणजे काय लय लय बोलला आता, लय बोलू नको दाजीला, मोठं आहेस ना.
दाजी आहे म्हणून तर बसतो ना, आतापर्यंत केसाला बांधून हाणला असता इथं तुला.
कशाला काय तू मुलीगत दिसायला लागलाय, किती तुझ्या माग असं पोली नाही पोल दिसत तुझ्या माग.
लय पोरी आहेत माझ्या मागे. अरे पोरं काय मी काय हे आहे वय? नीट राखी वायस तू कसा बे?
आलं मुलगी केस बघ, केस कापवायस.
तू बी नीट राहा, दाजी आहे म्हणून.
दाजीला उलट बोलायचं नसतं.
दाजी खाई ना आता एखाद दिवशी दणक मग जोरात.
दणक नाही, तिला बैल लावलाय, तुला Goligat घोडा लावून काय डोक्यात जाऊ नको, Goligat फटक्यात जाचीन.
गोडा काय फुकाट पिकाट येतो तुला? पेट्रोल टाकाय पैसा येते का गोडा लावाय चालला?
ए चाललोय, तुझी गाडी ने चल.
आणि तुम्ही माझी गाडी पण नीट राख.
तसली खटाली गाडी मला परत दिली ना, तिचं बी तोंड फोलीन, तिला काहीच लायचं नाही, तुझं नाक बी नाकच फोलीन.
तू निघ, दारात बी येऊ नको परत. गाडी नाही तू माझी, मी तू निघ परत दार.
ए नाही, ए चाललोय आता, चल.
ए चल जा आता, तुझं लय झालंय तुझं. चल चल निघ, चल.
ए चाललोय, बघतो तुझ्याकडे परत.
हा चल निघ तू. हा जा परत दारात फिरत येऊ नको,
तुझी बहीण माझ्याकडे पाठवायची नाही सांगतोय काय? हा तुझी बहीण माझ्याकडे पाठवायची नाही काय सांगतोय.
दारात पण येऊ नको. चल तू निघ. हा नाही पाठवत, चल जा तू बी.
तुझी बहीण आली ना, ए
हा जा चल आता तू, आता खाचीन दणक. चल
चल चल निघ. तुझी बहीण पाठवली ना आता,
चल तू बी निघ. नाही पाठवत कळते आम्हाला, आता बघू काय करतोय तू. जा.
तुझी बहीण मला दिसली नाही पाहिजे ना माझ्या दारात.
आर बळ बी नाही तुला दारात लावत.
दिसली ना तिला बी तुलीन, तुला बी तुलीन, नाही तर ठोकीन.
चल निघ, Guligat निघ आता, चल.
चल निघ, चल निघ निघ, लय झालं आता तुझं.
हा जा तू परत दारात सगळा येऊ नको आमच्या. कशी वापरली आई गाडी तर पेट्रोल बी टाकलं नाही काय नाही. पैसा होता का नव्हता ह्याच्याकडे काय माहिती, नुसताच गाड्या फिरवतोय.